नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला साध्या आणि सोप्या बेसन पिठामध्ये आणि गव्हाच्या पिठामध्ये कशा हिरव्या मिरच्या तळतात ते दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही तळा. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण हिरव्या मिरच्या तळणार आहोत. त्या बघा, हिरव्या मिरच्या साध्या घेतलेल्या आहे. हे गव्हाचं आणि बेसन पीठ आहे. गहू आणि बेसन पीठ मिक्स आहे बघा. आणि इकडे घेतलं आहे तिखट आणि मीठ आणि मीठ, तिखट आणि हळद थोडंसं टाकायला नॉर्मली. तर आज आपण साध्या आणि सोप्या मिरच्या तळणार आहोत. ह्या तुम्ही बघा कशा पद्धतीने मी तळते. त्यासाठी आपण तेल ठेवलेलं आहोत. ह्या तेलामध्ये आपण तळणार आहोत. तर प्रथम आपण मिरच्या कापून घेणार आहोत. ह्या मिरच्या कापून घेणार आहे, मग तुम्हाला मी दाखवते कशा तळायच्या त्या. आता ह्या बघा, मिरच्या आपण अशा कापून घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि थोडं पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, कारण मिरच्या आळणी असताना म्हणतात तो थोड्या मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायच्या, अशा अशा कालवून घ्यायच्या त्या पूर्ण. आता हे आपण कालवलेल्या मिरच्या आहे मिठाच्या पाण्यात, म्हणजे त्या पानचट लागणार नाही. त्या मिरच्या कालवलेल्या आहे. आता आपण बेसन पीठ घेणार आहोत. आता हे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मिक्स पीठ आहे, दोन्ही बी हे मिक्स आहे. हे मिक्स पीठ आहे. आता याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकणार आहोत. त्याच्यामध्ये हे थोडंसं हे मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर थोडी हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर थोडं नॉर्मली तिखट टाकणार आहोत. आता हे पूर्ण असं कालवलं जाईल. हे बेसन पीठ एकसारखं कालवलं. असं या पद्धतीने कालवलं जाईल बेसन पीठ. आता हे बेसन पीठ चांगलं प्रमाणे कालवून घेतलं जाईल. आता ह्या पद्धतीने बघा असं कालवेल हे बेसन पीठ आपण एक जीवाचं असं कालवून घेतलेलं आहे. पूर्ण हे कालवलं गेलं आहे. या मिरच्या धुतल्या गेलेल्या आहेत. या पद्धतीने चांगलं कालवून घ्यायचं बेसन पीठ. आता याच्यामध्ये ह्या मिरच्या घ्यायच्या, बेसन पीठ आणि ह्या मिरच्या घ्यायच्या.
गावाकडची रेसिपी आहे, साध्या सोप्या आणि बेसन पिठात आणि गव्हाच्या पीठ मिक्स असलेल्या याच्यात आपण तळणार आहोत. या अशा कालवून घ्यायच्या, अशा कालवायच्या, अशा टाकून द्यायच्या तव्यात. हे बघा, ह्या पद्धतीने अशा टाकायच्या त्या आणि ते पीठ असं मस्त त्या मिरच्यांना लावून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने अशा मिरच्या आपण टाकलेल्या आहेत. या पद्धतीने अशा मिरच्या टाकून द्यायच्या. हे बेसन पीठ त्याच्यावर असं टाकून द्यायचं. आता या मिरच्या अशा चांगल्या पद्धतीने अशा हे होत आहे, चांगल्या तळत आहे बघा. अशा खुरपूस आणि चांगल्या व्यवस्थित तळून एकदम डाळ भाताबरोबर खा, साध्या चपातीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा. गावाकडची रेसिपी झटपट हिरव्या मिरच्या तळणार, गव्हाचे पीठ आणि बाजरीचं याचं चण्याचं पीठ, बेसन पीठ त्याच्यामध्ये. आता आपण उलटून घेणार आहोत. बघू अजून शिजल्या झाल्यात का नाही बघू. हे बघा, अशा मिरच्या ह्या चांगल्या अशा खरपूस अशा चांगल्या तळायच्या. ह्या पद्धतीने अशा मिरच्या आता हे एकाच बाजूने टाकलेल्या आहे, अजून दुसऱ्या बाजूने बघा, मग एकदम तळून जाते. चांगल्या अशा तळायच्या कमी तेलात आणि तव्यावर. तव्यावर कसं चौबाजूने तेल असतं आणि चांगल्या भाजतात त्या, तर नेहमी तव्यावरच तळायच्या. आपल्या एका साईडने झालेल्या आहे, आता दुसऱ्या साईडने आपण त्याला पलटी मारू. हे बघा, आता ह्या आपण पलटी मारलेल्या आहे. अजून पलटी. आता ह्या मिरच्या बघा, लालसर आणि खरपूस अशा भाजलेल्या आहे आपल्या मिरच्या ह्या. लालसर आणि खरपूस अशा भाजलेल्या आहे चांगल्या मस्त. आता त्यांना आपण परत पलटी देणार आहे. चांगल्या लालसर भाजल्या ना खायला चवदार लागतं. काय नाही टाकायचं, खाली मीठ टाकायचं आहे, बासन गव्हाचं आणि याचं बेसन पीठ घ्यायचं आहे साधं, आणि मिरच्या मिठाच्या पाण्यातून धुवून काढायच्या. साध्या पद्धतीने सोप्या पद्धतीने तव्यावर करायच्या. बघा किती खरपूस आणि लालसर अशा एकदम छान अशा चांगल्या मिरच्या ह्या तळल्या गेलेल्या आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मिरच्या बघा. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊ. ह्या पद्धतीने बघा. माझ्या गावच्या रेसिपीला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. साध्या आणि सोप्या मिरच्या तळल्या आहेत. ह्या बघा कशा आपल्या मिरच्या तळलेल्या आहेत, चौबाजूनी कशा झालेल्या आहे बघा. कडक आणि एकदम भज्यासारख्या, एकदम खुसखुशीत, खायला बी छान, एकदम मस्त अशा मिरच्या तळायच्या. आता ही मिरच्याची रेसिपी आज तुम्हाला मी दाखवली आहे. बघा कशा मिरच्या तळल्या गव्हाच्या पिठामध्ये आणि चण्याच्या आपल्या बेसन पिठामध्ये. त्याच्याबरोबर उसळ आणि कांदा, पोळ्या आणि बाजरीची भाकर आणि आपल्या कैऱ्या. या बघा आपल्या कैऱ्या झाडाच्या. याला हळद मीठ लावलं ना इतक्या तोंडाला चवच येते, खूप छान उन्हाळ्यामध्ये खायला. ह्या आपल्या कैऱ्या. बघा ह्या पद्धतीने मिरच्या तळा आणि हलका आणि साधं जेवण करा. गावची रेसिपी मिरच्या तळेल, साध्या आणि सोप्या. ही उसळ आहे रशाची, या कैऱ्या आहे, या मिरच्या आहे. याच पद्धतीने तुम्ही करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम मैत्रिणींनो, नमस्ते मैत्रिणींनो.